सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. सगळे आज निवांत, ऊन व्हायच कमी झाले आणि गणपतीचं आगमन कालच झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळे आनंदात आहे, सुखात आहे. कशी झोपल्या ती, चला काय म्हणणं आहे ऐकूया ते. काय झालं मग बापू पैंजणाचं?
पैंजण घ्यायचं की रे बाळा?
कधी मग, कधी
हो बापू मला
हा दिवाळीला.
कधी? बापूंनी बोली केली ती रेश्मा माका ऐकली की तुला आणि अनुला पैंजण घेऊन येतो माझ्या
बाप
हा, पण दिपाळीला तर जुनं होत हो, त्याच्यामुळे नाही नाही असं काय पैंजणाला जात्यात या दीड दीड हजार रुपये जाते.
पसंतीचं, आणि बापूच्या पसंतीचं आणि का आणायच्यात बापू आणि दीड दीड हजार जाळून घेऊन या बरं, तुम्हाला दिलं तर बघू आता.
मग किती जात्यात?
दहा दहा हजार.
दहा दहा म्हणले गाड्या.
विचारून यावर सोनारच्या दुकानदार म्हणा, हे पैंजण घ्यायचे कितीला बसतेली?
हो बाप बाप तुम्ही मम्मीला घ्या नका, नाही तर नका घेऊ, पण मला घ्या.
हा पोरीलाच घ्यायचं या, तुला नाही पोरीला लेकरांना हे दहा आणावं लागतेली.
पुरील घेता होय? हा,
अहो बघा की,
परत कामाला गेलं म्हणजे मग
म्हणजे बापूंचं म्हणणं आहे तुला नको पण ज्ञानूला घेऊन येतो
हो.
हा ज्ञानूला
अहो माझ्याकडे साधं कानातलं सुद्धा नाही.
ज्ञानूला का ना आणून दोघीला घ्यावं लागतं का?
हो का चांदीचं साधं माझ्याकडे नकली कानातलं सुद्धा नाही.
दोघीला नाही, आणूला नाही घ्यायचं, आणूला परत
पुढच्या मकला,
बापू
हा पुढच्या मग वर वर हो.
एका एका मकला एक एक.
माझ्याकडे साधं नकली कानातलं सुद्धा नाही.
नाही, तसं असतं का हो?
अगं तसं नसतं, मग ज्ञानू आपले ठेवून आणूला घेऊ, काय त्याला
नाही असू द्या, तुमच्या हिशोबाने कसं असेल तर असू द्या. आणि आज आमच्यात लय पाहुणा यायच्यात, तर सगळे दाखवू कोण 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 यायचंय.
पाहुणे यायचं.
मी थोडा वेळ शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढते आणि सगळ्यांना दाखवते.
हा ह्यातच
हा ह्यातच सगळ्यांना सगळ्यांना घेते. आता बरेच जण यायच्यात, आमचं बापू जायच्यात लग्न जमवाय.
जमवायला म्हणजे येऊ का येऊ
हा असतं ती असतं वाईज नाद आहे आमच्या बापूंला, तर असूया बघू चला. अजून घरात पण दिरण ती आमची जाऊबाई आल्या ती पण दाखवते. उरकलं वाय ग
आता हे काय खरं का खोटं? गौरायाला आमच्या
हा गौराया.
तुमच्यात गावराय बसवलं तुय
मावशी, आमच्या मावशीच्यात गौराय आहेत ती.
हम्म, आमच्या मावशीच्यात गौराया बसवतात.
म्हणून मला नाही आलाय.
हा, मग मी लेक मला न्यायला आली.
माणसं म्हणते बरी दिसते मावशीच्यात गावराय नाही आली तू.
अगं वडापाव तरी खाया बोलले.
म्हणजे व्हिडिओ काढती होय?
हो.
मला वाटलं सुरू करायच्या आधी.
अक्काने आणलाय वडापाव.
सगळ्यांना अशी पार्टी चालली मस्त पैकी. हो का?
ए सागर, तुम्ही कर खा आधी.
आणि कोण आले माहिती का? आमचं सागर.
ओ भाऊजी खा दे वडापाव.
ती लॅपटॉपचा आपला बिघडत आलता,
हा
बिगडा नाही तो, सगळं वाटोळं करून ठेवतो.
सागर आलता, त्यांनी नेमकं ती आणि जोड आली हो का पुण्यावरनं.
या वडापाव खायला.
हा ही कशी राईड बोलली.
अहो आम्हाला माहितीच नव्हतं लेक माझी व्हिडिओ काढती.
आज लय पाहुणच पाहुणा, सकाळ धरून पाहुणच पाहुणा, अजून यायच्यात होय काकी?
मी आली लसूण न्यायला, लगेच जाणार आहे हा.
मिरच्या टाकल्या दोन.
का
लसूण न्यायला आली या.
मग जाता की इतके उन्हात असतं होय?
तिने मला सकाळी दहा वाजेपर्यंत मला म्हणली मी जाते मी जाते, आणि जेवण केलं आणि मला म्हणली आता मी नाही जात, मला झोपून दे
हा ऊन लागतंय.
अहो पप्पांनी पण काल तसंच केलं,
म्हणली, कटाळा आलाय.
असं चाललंय
गणपती आणायला.
तिला
पप्पा
मस्तपैकी, असू द्या.
तुला की मनीषा मिरची धर की तुला.
म्हणलं आपण दोघं जाऊ, आणि परत म्हणलं तू तुम्ही दोघं जा.